नमस्कार आज आपण गणपती विस विसर्जनाविषयी वी काही नियम बघून घेऊया आपापल्या कुळाचाराप्रमाणे घरोघरी गणपतीचे पूजन केले जाते काही ठिकाणी दीड दिवस पाच दिवस गौरी गणपती सात दिवस गणपती पूजन केले जाते अनेक घरांमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश पूजन के करण्यात येते लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करताना तो दहा दिवस असावा असे निश्चित कर केल्याचे सांगितले जाते त्यानुसार गणेश चतुर्थीला स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते पार्थिव गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी पार्थिव गणपती पूज मूर्तीची विसर्जन पूजा केली जाते या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने पुण्यप्राप्ती होते घरात सुख शांती आणि समृद्धी नांदते एक सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची पूजा करावी गणपतीला आवडणारे मोदक लाडू मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत एका कापडात सुपारी दुर्वा मिठाई आणि काही पैसे घ्यावेत ह्या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती कर आणि जय जयकार करावा गणेशोत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल बाबत गणपतीकडे क्षमायाचना करावी गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्यात गणपती विसर्जन मंत्र पुढीलप्रमाणे या तू देवघना सर्वे पूजा मादाय पार्थिव प्रित्य प्रसिद्ध पुनरागमनायच गणपतीची प्रार्थना झाल्यावर असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात म्हणजे पूर्वी प्राणपती प्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जन होते त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकवून ठेवावी मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र विसर्जित करावी